वर्षीय गर्भवती महिला तनिषा भिसे यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेत उपचार मिळाला नाही आणि त्यामुळेच त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेनंतर याच्यावर अनेकांनी राग जो आहे तो व्यक्त केलेला आहे आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे आहे, ज्या जागेवर ते आहे, ती जागा ज्यांची आहे ते खिलारे आपल्यासोबत आहेत. bhausahebkhilare यांनी ही जागा दिली होती, एका चांगल्या हेतूने जागा दिलेली, मात्र आत्ता या जागेवर जे हॉस्पिटल उभं आहे त्या ठिकाणी जी घटना घडली आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, काय झालं की बाबा मूळ जागा मालक आम्ही जरी आम्ही होतो किंवा नाही आहे किंवा जागा कोणी दिली याच्यापेक्षा एका ताईचा मृत्यू तिथे कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे झाला आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि याच्याकरता कोण जबाबदार आहे तर आपण सर्वजण आहोत, म्हणजे आणि व्यवस्था, तर ही व्यवस्था आता आपण चेंज करणार आहोत का? म्हणजे नुसतं दीनानाथ मंगेशकर एक आता एक आता एक उदाहरण आपल्यासाठी झालं की जी घटना घडली त्याकरता. तर मी दीनानाथ रुग्णालयातील जे कोण ज्येष्ठ, मला वाटतं केळकर साहेब असतील किंवा कोण असतील, ज्येष्ठ डॉक्टर्स असतील, त्यांनी कुठेतरी आता त्यांनीही तो विचार करणं गरजेचं आहे की आपलं ट्रेनिंग त्यांनी मला परवा त्यांनी परवा मला वाटतं मीडियाला सांगितलं की आम्ही बऱ्यापैकी सुधारणा आता करतोय, स्टाफला ट्रेनिंग देतोय वगैरे, पण ते हे सगळं होण्याकरता ही व्यवस्था सुधारणा, व्यवस्थेमध्ये सुधारणा होण्याकरता एका ताईचा जीव जाणं गरजेचं होतं का? म्हणजे ॲट what cost? आपण आज दोन बाळ आहेत लक्षात ठेवा, त्यांची आई आज हयात नाही आहे. Are we not answerable to those two children? आपण काय म्हणजे आपण मीडिया असेल, सरकार असेल, वेगळे म्हणजे नुसतं ने दीनानाथ हॉस्पिटल म्हण म्हणता येणार नाही, सगळे हॉस्पिटल्स की येणाऱ्या रुग्णाला आपण आरोग्य सुविधा देणार आहोत का नाही, आणि ती कुठल्या प्रकारची देणार आहोत का? फक्त आपण एक आपलं बिलिंग चार्ट ठरलेलं आहे आणि तेवढे पैसे जर त्या आरोग्य त्या पेशंटकडे नसतील तर आपण त्याला एंटरटेन करणार आहोत का नाही?
बरं, पस्तीस वर्षांपूर्वी जेव्हा जागा दिली तेव्हा जी भावना होती तीच भावना आत्ता पण आहे का मनात, की त्या भावनेने काम होतंय का?
नाही, ती एक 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 गोष्ट लक्षात ठेवा, कसं असतं आमच्या वडिलांची भावना कायम होती, ह्या हाताने केलेलं दान त्या हाताला समजतं कामा नये. दुसरी गोष्ट, आपण एकदा एखादी गोष्ट केल्यानंतर आपण त्याचा आपण त्याचा कधी उल्लेख करत नाही का ती विचारात घेत नाही, पण ही आरोग्य सेवा देणारी हे रुग्णालय होणार होतं, त्यामुळं काय माहीत आम्ही आम्ही कायम सेन्सिटिव्ह होतो, म्हणजे कुठेही म्हणजे उलट दोन हजार दहा साली झाली त्यासाठी I I am thankful to Dinanath की तिथे डॉक्टर रणजित जगतापांनी ट्रीटमेंट केली, त्यांनी ऑपरेशन केलं, वडिलांचं सक्सेसफुल झालं, ट्रीटमेंट चांगली मिळाली, we paid the bill. म्हणजे तिथं असं काही नाही की रुग्णालयाने बिल घेतलं नाही, we paid the bill. आणि बरोबर आहे ना की हा भाग वेगळा आहे, कारण आम्ही जमीन सरकारला दिली. आज धनंजय केळकरांची मी त्यांनी एक तिथे काहीतरी पत्रकार परिषदेमध्ये एक कागद त्यांनी दाखवला आहे, I show you. Kelkar साहेबांनी हा कागद तिथे दाखवला आणि त्यांनी सांगितलं की सरकार ही जमीन आम्हाला खिलारे खिलारी कुटुंबियांनी दिलेली नव्हती. आम्ही कधीच म्हणलो नाही की ही आम्ही तुम्हाला दिलेली आहे, आम्ही कधीच म्हणलो नाही की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला आम्ही जमीन दिली, आम्ही जमीन दिली सरकारला. आणि तेव्हाच्या अंदाजे संवादामध्ये मला आठवतं आहे की पवारसाहेब असतील किंवा लता दिदी इथे आले होते स्वतः, त्यांच्याबरोबर संवादामध्ये लता दिदींनी आशा व्यक्त केली होती बाळासाहेब फुलेंच्या माध्यमातून, जे आमचे स्नेही होते कॉमन, की बाबा हॉस्पिटलसाठी आपल्याला जागा द्यायची. त्यामुळे आमच्या कुटुंब एक आश आम्हाला आशा होती की बाबा चांगलं हॉस्पिटल इथं होईल.
ज्या आशेनेच आम्ही पुढे पाऊल उचललं ना. नाही तर आता मला माहिती आहे ना की जमीन सोडवण्याकरता प्रयत्न करतात, आम्ही कोर्टात गेलो असतो की बाबा नाही आम्हाला जमीन द्यायची नाही आहे कुठल्या सरकारी कॉजकडे, we are going to keep it होत. आणि तेव्हा ही चर्चा झाली होती की आपण स्वतः ट्रस्ट स्थापन करू, जर हॉस्पिटलसाठी द्यायची असेल तर आपण स्वतः ट्रस्ट स्थापन करू, स्वतः हे करू. दीनानाथ मंगेश आपल्या ज्ञानपुरवणी ट्रस्टकडे किंवा कुठल्या याच्याकडे एंटिटीकडे आम्हाला माहीत नव्हतं पुढे कोणाकडे जाणार ती जागा, पण हॉस्पिटल होणार हे नक्की माहीत होतं आणि लता दिदींकडे जाणार हे नक्की माहीत होतं. पण आम्ही या आशेवर होतो की नक्की तिथं चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील. We were shocked की परवा जी घटना घडली त्याच्या त्याच्यामुळे मला असं वाटतं की नुसतं खिलारे परिवार नाही आहे तर सगळीकडनं हळहळ व्यक्त होती आहे. इव्हन मला असं वाटतं डॉक्टर केळकर तेवढे संवेदनशील आहेत ना, त्यांनाही तेवढा मानसिक त्रास झाला असेल ना, त्यांनाही तो त्रास झाला असेल ना. तिथल्या प्रत्येक डॉक्टरला, तिथल्या प्रत्येक से जो कोण तिथले नर्सेस असतील हे असतील, सगळ्यांना त्रास झाला असणार हा मानसिक त्रास. की आपल्या इथं आलेली एक महिला तिला साडेपाच तास ट्रीटमेंटच मिळत नाही आणि ती परत जाती दुसऱ्या हॉस्पिटलला, तिथून ती तिसऱ्या हॉस्पिटलला तिचा मृत्यू होतो. ह्याच्या वेदना मला असं वाटतं डॉक्टर केळकरांनी झाल्या असतील आणि ते तेवढे संवेदनशील आहेत. मी त्यांना चांगलं ओळखतो, अत्यंत चांगला माणूस आहे. पण आता घडल्यानंतर काय करायचं, तर माझं मत आहे घडल्यानंतर आपण सुधारणं गरजेचं आहे.
तुम्ही मगाशी एक अनुभव सांगितला, तर जेव्हा तुमचे वडील गेले तेव्हा त्यांच्यासाठी पण मॉर्च्युरीसाठी त्यांनी जागा दिली नाही.
हां हो दोन हां दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे. दोन हजार सतरा साली रात्री आठ इथूनच आम्ही त्यांना घेऊन गेलो, ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलला घेऊन गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे त्यांनी डिक्लेअर केलं की he is no more. It was an shocking thing for us, कारण आम्हाला वाटलं नव्हतं की ते होईल म्हणून. आणि ते झाल्यानंतर आम्ही तिथे आमच्या कार्यकर्त्यांनी विनंती केली की बाबा आमच्या नातेवाईक होते, विनंती केली की बाबा आम्हाला तिथे रात्री घरी घरच्यांना सांगता येणार नाही आहे, आपण रात्री बॉडी मॉर्च्युरीमध्ये ठेवू, शवागारामध्ये ठेवू आणि आम्ही सकाळी त्यांना घेऊन जातो. तर तिथं फ्रंट डेस्कला आम्हाला सांगण्यात आलं की बाबा तिथे जागा शिल्लक नाही आहे. आता तिथे जर जागा शिल्लक नाही सांगतात, मग आमच्या एका तिथल्या एरंडावनातले तिथले एक रहिवासी आहेत आमच्या प्रदीपदादा ठोंबरे, त्यांनी तिथले आमचे एक मित्र आहेत सचिन व्यवहारे, एक चांगले मित्र आहेत माझे, त्यांना फोन केला. Sachin Vyavahare also was also shock की भाऊसाहेबांचं निधन झालेलं आहे, माझे फॅमिली फ्रेंड आहेत. मग त्यांनी खाली फोन केला आणि फोन करून सांगितलं तुम्हाला ते ताबडतोब हे करा, म्हटलं त्यांना त्यांना तिथे जागा करून जागा करा, जागा आहे का बघा. आणि मग आम्हाला सांगण्यात आलं की जागा उपलब्ध आहे म्हणून. तर मला सांगा, दहा मिनिटापूर्वी जागा तिथं उपलब्ध होती आणि दहा मिनिटांत तिथे जागा उपलब्ध झाली, हे कशा हे काय म्हणजे? आणि जागा असतानाही तुम्ही सांगताय की जागा नाही आहे. ज्या मा ज्या माणसांनी भले तुम्हाला दिलेली नसेल त्या हॉस्पिटलला, भले सरकारला दिली असेल, पण एक सर्वसामान्य माणूस तिथे असं झाला की तिथे मृत्यू झालेला आहे, जो आला आहे आणि रात्रभर त्यांना फक्त तिथे बॉडी ठेवायची आणि त्याला तुम्ही सांगते दहा मिनिटापूर्वी सांगताय नाही आहे आणि जागा असताना आणि दहा मिनिटांतर जागा उपलब्ध होती. मग मला सांगा, हे घडल्यानंतर तरी आम्ही गप्प बसायचं
तुम्ही आता जसं सांगितलात, जेव्हा हे सम घटना घडली, जेव्हा वडिलांसोबतच तुमच्या ही घटना घडली, तुम्हाला स्वतःला जागा नाही मिळाली तिकडे, तेव्हा असं कुठेतरी पश्चाताप वाटला का की आपण जागा दिली आणि आपल्याच वडिलांसाठी आता इकडे आपल्याला जागा मिळत नाही?
नाही? पश्चाताप मला सांगा ना, सर्वसामान्य नागरिक म्हणून पश्चाताप होणार नाही. माझा डॉक्टर केळकरांना एक प्रश्न आहे, अत्यंत चांगले डॉक्टर आहे, मी त्यांच्याबद्दल मला कुठलं काही वैयक्तिक माझं त्यांच्याशी हे नाही आहे, मला त्यांनाही प्रश्न आहे की बाबा आपण सर्वजण, तुम्ही असाल, मी असाल, आपलं प्रशासन असेल, दीनानाथचं असेल किंवा इतर रुग्णालयांचं प्रशासन असेल, सरकार असेल, आपण सगळेजण आपण एवढे असंवेदनशील झाला आहोत का?
की एखादी ताई आपल्या भले तिला तुम्ही सांगितलेलं असेल की बाबा ट्रीटमेंट तुम्ही घेऊ नका, आणि मला मान्य आहे ना, त्यांनी ते परवा सांगितलं यांच्या अहवालामध्ये की आपण त्यांना सांगितलं होतं की ती रिस्क घेऊ नका, की काय ते ते ट्रीटमेंट घेऊ नका, it will be risk riskful for us, riskful for you, तुम्ही त्यासाठी ते तुम्ही जाऊ नका. तरी त्या ताईंनी हे केलं कारण की एक मातृत्वाची ओढ असते. बरं, त्यांच्याकडनं असं झालं की ती चूक झाली, पण ती चूक झाल्यानंतर त्या जेव्हा आपल्या हॉस्पिटलला येत आहेत, हॉस्पिटल आल्यानंतर ते अपेक्षेने येतात ना की बाबा इथे ट्रीटमेंट मिळेल. सातव्या महिन्यात त्या बाईला काय वेदना असतील ताई तुम्हाला माहिती आहे, बरोबर. एक आई म्हणून कुठलीही स्त्री असेल तिला माहीत असेल की सातव्या महिन्यात भले तिच्याकडनं चूक झाली असेल काही असेल, पण तिथं आल्यानंतर तिला ट्रीटमेंट मिळणं आवश्यक होतं ना. प्रथमदर्शनी मला डॉक्टर केरकर असेल किंवा कोणीही सांगावं की तिथे आल्यानंतर तिला ट्रीटमेंट मिळणं आवश्यक होतं. साडेपाच तास काल रुपालीताई चाकणकरांनी तिथे स्टेटमेंट दिले की साडेपाच तास तिला तिथं बसवण्यात आलं, साडेपाच तासानंतर तिथनं ती गेली, तिथनं ते ससूनला गेल्या आणि ससूनमधनं सूर्य हॉस्पिटलला गेल्यानंतर लहान मुलांना जन्म देऊन दोन दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला. मग ह्याला कारणीभूत कोण? मी आज तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही खिलारे कुटुंबियांच्या माध्यमातून आपण त्या ताईंच्या आणि त्यांच्या कुटुंबियाची माफी मागतो, संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागतो की आम्ही त्या हॉस्पिटलला तिला ट्रीटमेंट देऊ शकलो नाही, तिला साडेपाच तिथं तास तिथं बसायला लागलं. त्या दोन दोन बाळांची आम्ही माफी मागतो की त्यांच्या त्यांची आई आम्ही त्यांच्यापासून हिरावून घेतली.
नक्कीच. सोशल मीडियावर एक सध्या पोस्ट व्हायरल होते ज्याच्यामध्ये ही जागा जी आहे ती खिलारे कुटुंबियांची नाही आहे तर फुलेंची आहे, अशा पद्धतीचं काहीतरी आशा आहे त्याच्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
हां नाही, काय झालं, आमचे एक वडिलांचे स्नेही आहेत श्रीकांत भाऊ शिरोळे आणि आमचे चांगले संबंध आहेत. तर श्रीकांत भाऊंचे आणि श्रीकांत भाऊंचे कॉलेजचे मित्र म्हणजे बाळासाहेब फुले, एकत्र त्यांचे कॉलेजचं जीवन, महाविद्यालयीन जीवन त्यांचं एकत्र झालं. आणि त्या दरम्यान बाळासाहेब फुले श्रीकांत भाऊंनाही भेटायचे या या जागेसंदर्भात किंवा असं असं आमचं लता दिदींचा वगैरे विषय चालू आहे वगैरे. आणि त्याच्यातनं त्यांना गैरसमज असं इतके वर्ष होता की ही जागा बाळासाहेब फुलेंची आहे, म्हणजे बहुतेक बाळासाहेब फुलेंच्या तोंडून कधी निघाला नसेल की खिलारे भाऊसाहेबांची जागा आहे. आणि मग त्या माध्यमातून आत्ताची घटना दोन दिवसापूर्वी घडली, त्यांनी एक पोस्ट हे केली की अत्यंत दुर्दैवी घटना घडली, त्यांनी सगळं त्यात सांगितलं आहे की अत्यंत दुर्दैवी घटना घडली, पण ही आणि ही जागा बाळासाहेब माझे मित्र बाळासाहेब फुले यांची आहे. आणि ते बऱ्याच ठिक बऱ्याच ठिकाणी ते व्हायरल झाल्यानंतर लोकांना असं वाटलं की बाबा ती मूळ मालक बाळासाहेब फुले आहेत.
आता ही संपूर्ण घटना झाली आहे, हळहळ व्यक्त केली जाते प्रत्येक क्षेत्रातून, तुमची काय भूमिका असणार आहे याच्यावर, तुम्ही काय ॲक्शन घेणार आहात तुमच्याकडून?
नाही, ॲक्शनपेक्षा काय माहिती आहे का, ॲक्शनपेक्षा आपण सुधारणार आहोत का नाही आणि याच्यापुढे सिस्टीम सुधारणं गरजेचं आहे. आता I am thankful to Kelkar साहेब. केळकर साहेबांनी चांगलं इनिशिएटिव्ह घेतला आणि केळकर साहेबांनी बऱ्यापैकी सुधारणा त्यात केल्या. त्यांनी सांगितलं की we are not going to take any deposit from the patients, याच्यापुढे काहीतरी ते डिपॉझिट्स घेणार नाही आहेत आणि आम्ही ट्रेनिंग देऊ वगैरे सगळ्या सगळ्या बऱ्या गोष्टीमध्ये त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन त्यांनी आता सुधारणा करण्याचं त्यांनी आता एक पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे एक आता एक फक्त एवढं दुःख आहे की बाबा हे सगळं होण्याकरता, ही सिस्टीम सुधारण्याकरता एका बाईचा जीव जायचा जाणं गरजेचं होतं का?
मग आता तुम्ही या संदर्भात भिसे कुटुंबियांना किंवा त्या मुलांना काही मदत होईल यासाठी कोणाशी बोलणार आहात का, यासाठी कोणाची भेट घेणार आहात?
नाही, नक्कीच मी डॉक्टर धनंजय केळकर साहेबांना मी भेटणार आहे, तिथल्या प्रशासनालाही भेटणार आहे. इव्हन मी आपल्या भागातले आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, मुरलीधर मोहोळ असतील, यांनाही भेटणार आहे. आणि एक मुख्यमंत्र्यांनाही मी एक विनंती करणार आहे की बाबा त्या मुलांचं संगोपनासाठी, आयुष्यभराच्या संगोपनासाठी आपण काय, आपल्याला काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
नक्कीच. तर मोहोळ असतील, त्यासोबतच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या मुलांसाठी काही करता येईल का यासाठी सुद्धा यांच्याकडून आता प्रयत्न केले जाणार आहेत. पुण्याहून मोना एनपुरे, Civic Mirror.